नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्या घरातही शिवलिंग असेल तर आपल्याला कोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर तसेच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या घरामध्ये नेहमी एक शिवलिंग ठेवलं पाहिजे. दोन शिवलिंग, दोन शालिग्राम नसावे. शिवलिंगचं जे मुख आहे ते नेहमी उत्तर दिशेला असावं. शिवलिंगची पूजा किंवा शिवलिंगला स्पर्श अशुद्धतेमध्ये करू नये. शिवलिंगवर निरंतर जलधारा प्रवाह होत राहिला पाहिजे. शिवलिंगला कास्याच्या प्लेटमध्ये किंवा तांब्या पितळच्या प्लेटमध्ये ठेवावं. स्टीलचा वापर करू नये. शिवलिंगवर बेलपत्र, फुलं अर्पण करावं, पण चुकूनही तुळस अर्पण करू नये. शिवलिंगचा जो वरचा पिंडीचा भाग आहे त्यावरती नेहमी फूल किंवा अक्षत किंवा तीळ ठेवाव्यात. शिवलिंगला कधी हळद कुंकू लावू नये. नेहमी भस्म किंवा चंदन लावावं. शिवलिंग हे नेहमी ईशान्य कोपऱ्यामध्ये तसेच उत्तराभिमुख ठेवावे. शिवलिंगला चांदीचा किंवा तांब्याचा सर्प लावावा. आपल्या घरातले मंदिरामध्ये शिवलिंगबरोबर शिवपरिवाराचा फोटो देखील ठेवावा, त्यांची पूजा देखील करावी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.